हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ. सर्वांना स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, शांती समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमच्या जीवनामध्ये तुमचे जे काही स्वप्न असतील ते पुरे हो ही पुन्हा मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि चला माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा, चांगले वाटते की कसे आणि आवडतात का व्हिडिओ बघायला, तर नक्की व्हिडिओमध्ये कमेंट बघितल्यानंतर कमेंट करून सांगा. आणि खरंच माझे भाऊ बहीण हे कमेंट करतातच व्हिडिओ आणि छान छान कमेंट करतात, तेवढीच मला अजून तुमच्या याने प्रोत्साहित होऊन अजून व्हिडिओ बनवू शकते मी चांगले चांगले आणि म्हणजे प्रयत्न करतच आहे. तर चला आता एवढंच बोलून मी व्हिडिओची सुरुवात करते. आणि आज बनवायचा आहे आपल्याला साखर आंबा, तर साखर आंबा बनवते आणि तुम्ही फुल एन्जॉय करा आणि दाखवते तुम्हाला कसा काय बनवते ते. तर चला आता बनवायचा आहे आपल्याला साखर आंबा. आता तो काय प्रोसिजर कशी आहे तर तुम्हाला सांगते. प्रोसिजर सर्वांची सारखीच असतात, त्याच्यात काही डाऊटच नाही आहे. सर्व म्हणजे सारखंच बनवतात, फक्त बनवण्याची थोडीफार टॅक वेगळी असते, बाकी काही नाही. पदार्थ म्हणजे एक दोन इकडे तिकडे असं वगैरे राहते त्याच्यामध्ये टाकण्याच्या वेळेस. कोणी मीठ टाकतात तर कोणी मीठ नाही टाकत, आणि कोणी वि विलायची तर हे कंपल्सरी आहे, विलायची वगैरे तर टाकतातच त्याच्यामध्ये. तर चला आता बनवते साखर आंबा. तर आता मी दोन किलो आंबे घेतलेले आहे. दोन किलो आंब्यामधून मी एक आंबा काढून ठेवलेला. मोठे मोठे आंबे होते, एका पावाचा एक आंबा असल्यासारखा होता. तर मी एक आंबा काढून ठेवला, म्हणजे ते बरोबर आता पावणे दोन किलो. आणि जास्त आंबट नव्हते ते, पेवंदी आंबा जसा राहते ना तसे आंबे आहे ते. म्हणजे त्याच्यात म्हणजे त्याचा गर जो आहे तो जास्त आहे आंबा आणि आठवड्या वगैरे कमी आहे, खूप सारा गर आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे. आणि काय झालं होतं, मी पूर्ण आंबे स्वच्छ धुवून घेतले, धुतल्यानंतर पुसून टाकले, पुसल्यानंतर छान मस्त छिलून राहिली, शिलटं वगैरे काढून घेतले त्याचे साल आंब्याचे स्वच्छ, आणि पूर्ण असे आंबे आता शिलून घेते पूर्ण. आणि अंदरमध्ये काय झालं होतं, आंबा जो आहे ना तो वरून वरून कच्चा होता, पण आतमधून तो थोडा पिकल्यासारखा झालेला होता. आणि दोन दिवस झाले काढून ठेवलेला होता मी, आणि फ्रीजमध्ये ठेवला नाही. मी म्हटलं फ्रीजमध्ये पाणी सुटते तर खराब व्हायची वगैरे भीती असते, साखर आंबा, त्याच्यामुळे मी फ्रीजमध्ये ठेवलेच नाही. मग दोन दिवस लोटले त्याच्यावरून, करणं झालाच नाही. तर मग म्हटलं आता क आज करावं. तर घेतले आंबे, छिलले आणि छिलता छिलता असं माहीत पडलं आतमध्ये पिवळसर आलेला होता तो. पण चला म्हटलं पिवळसर म्हणजे कच्चा प प्लस पिकलेला <laughs> आंब्याचा साखर आंबा केला. पण काय सांगावं, इतका सुंदर झाला ना, खूप मस्त झाला. मला असं वाटलं पिकलेला आंब्याचा होईल की नाही, पण जेव्हा मी ते आंबे किसले ना, किसताना खूप त्रास झाला, तुम्हाला समोर दिसेलच. तर चला आता, आणि साखरही साखरेचं प्रमाण जे घेते मी ते जेवढं म्हणजे आंबे राहते, जसं आता एक किलो आंबे आहेत, एक किलो साखर घेतलेली. आंबट जरी नसता पण शेवटी तो आंबाच आहे, आंबट काही ना काही राहतेच त्याच्यामुळे. आणि साखर आंबा म्हटल्यानंतर तो थोडा गोडच असते. तर बघा किसताना जेवढा कच्चा होता तेवढा मी म्हणजे त्याला हे करून घेतला, किसून घेतला. आणि किसल्यानंतर तो बाकीचा आतमधला गर जो होता तो किसल्याच जात नव्हता, वरवरचा फक्त किसला. तर चला म्हटलं मग आयडिया थोडी लढवली, जो किसलेला. आणि एवढं टेन्शन येऊन गेलेलं होतं मला डोक्यावर माझ्या, बघू शकता तुम्ही चेहऱ्यावर ओळखायलाच येते की हा किसतच नाही आहे, आता याला काय करावं. आणि किसतही होती तर तो थोडासा म्हणजे असा रस रसच पडत होता त्याच्यामधून, पेस्ट असल्यासारखा. मग मी म्हटलं जाऊ द्या, एवढं लवकर किसल्या पण जात नाही, तर मिक्सरमधूनच काढावं म्हटलं. आणि असं वाटलं की चांगला होते की नाही होत, असं टेन्शन येऊन गेलेलं होतं. पण खरंच खूप सुंदर साखर आंबा झालेला होता. आणि मग मी जेवढा किसते तेवढा किसून घेतला पूर्ण आंबे, पाच आंबे होते ते बरोबर, तर जेवढे होते तेवढे किसून घेतले. आणि बाकीचे आंबे काढले मी मग मिक्सरमधून, कारण मी किसून आंबे किसून किसून थकून गेलेली होती. तर तुम्ही पण असंच करता का, नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच करत असाल हे मलाही माहीत आहे. पण आज फक्त दोन प्रकार असे झाले माझे की एक पिकलेला आंबा होता आणि कच्चा आंबा, म्हणजे मिळून केल्यासारखाच झाला तो साखर आंबा. पण अप्रतिम झालेला होता, चवीला खूप सुंदर झालेला होता. आणि किसताना मी तीन किसण्या बदलवलेल्या होत्या, एक छोटी होती, एक रेड कलरची होती आणि एक हे मोठी. तीन किसण्या किसण्यांनी मी किसलं ते, कारण कोणत्याच्यानी थोडं म्हणजे जमतच नव्हतं. तर बघा मी जेवढं किसलं तेवढं किसलेलं. आणि मी आता मागच्या वर्षी वगैरे केलाच नव्हता, म्हणजे एक वर्ष केला तर दोन वर्ष वगैरे चालते. मला जास्त साखर आंबा कोणी खात नाही, पण आपल्या घरी असो कधी खातही नसन तरी कधी कधी इच्छा होतात खाण्याची. आणि आंबा म्हटलं की साठवून म्हणजे जसं आता आंबे निघाल्यानंतर आंब्याच्या खुला तुम्ही करून ठेवता का आंब्याच्या खुला? मी पण मागे केल्या, दोन किलोच्याच केल्या फक्त.
जसं म्हणजे आंबे आणायचे, असे चिलटं काढून ठेवायचे आणि त्याच्या म्हणजे असे कापाचे, काप देऊन मग ते वाळू टाकायचे. आणि वाळू टाकल्यानंतर आपण मीठ लावून पण वाळू टाकू शकतो त्या आणि अशा पण वाळू टाकू शकतो. साध्या पण नाही मीठ लावलं तरी अशा खुला पण, आम्ही त्याला खुला म्हणतो, आंब्याच्या खुला. तर तुमच्याकडे काय म्हणतात सांगा तुम्ही. तर त्या वाळू टाकतो आम्ही. त्या मग आपल्याला कसं एक म्हणजे आपण बेसनासारखा कळणा असते तर त्याच्यामध्ये पण टाकू शकतो किंवा त्याची कढी पण करू शकतो. असे प्रकार आम्ही उन्हाळ्यात आंबे निघाल्यानंतर करतो. तर बघा असा झाला तो पिवळा, पिवळाच येऊन गेलेला होता, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलंच आहे आतमध्ये पिकला होता म्हणून. तर तर त्याचा गर जो आहे पूर्ण असा पिवळा पिवळा निघाला. आणि बघू शकता साखर, जेवढ्या आंबा आंबे होते तेवढी साखर घेतलेली. आणि हा व्हिडिओ जमते नाही जमत तुम्ही नक्की कमेंट करून सांगत जा, कारण तुमच्या सांगितल्यानं मला अजून आणखी व्हिडिओ अजून चांगले चांगले म्हणजे जमते जमत जाईल, कारण चुका काढल्याशिवाय कोणी सुधरत नाही. त्याच्यामुळे मी सांगत असते तुम्हाला, माझ्या चुका तुम्ही नक्की कमेंट करून सांगत जा म्हणून. तर झालं आता साखर वगैरे मी टाकलेली आहे आणि आता ते पूर्ण घट्ट येईपर्यंत म्हणजे त्याला साखरेला पाक येईपर्यंत शिजवून घेते पूर्ण. आणि खूप सुंदर, मला तर असं वाटलं पहिले की रसासारखंच झालेलं होतं, रसासारखाच कलर झाला, जसं आंब्याचा रस करतो आपण तसा बघा असा झालेला होता. आणि त्याला खूप छान हे बघा मी मिक्सरमधून पण काढून घेतला आणि ते तुम्हाला गिठोड्या थोड्याशा दिसत आहे ना, तर ते पण विरून गेल्या, शिजता शिजवताना त्या पण विरून गेल्या. आणि बघू शकता असा झाला अप्रतिम मस्त कलर पण खूप भारी आलेला. आणि तर चला इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर घ्या तुम्ही काळजी. बाय सर्वांना.